नमस्कार मंडळी, मी केतन नागवेकर. तर आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सहर्ष स्वागत. तर आज मी चाललो आहे मळ्यात, बेर करायची आहे. तर आज दोन तीन दिवसांनी जाते आहे, उकळ करून ठेवलं होतं आहे. तर मी तुम्हाला रील्समधनं दाखवत असतो आहे, पण त्या रील्समध्ये एवढं काय दाखवू भेटत नाही, पटापट दाखवू लागतं. आणि काम करता करता पण मध्ये मध्ये थोडे थोडे शॉर्ट घेतो आहे, तर एवढा पाच पूर्ण दाखवू भेटत नाही. तर आज पूर्ण मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो आहे आपली शेती कशी आहे ती आणि खय करता आपण काय काय याच्यात असतं. तर मी अर्ध्या रस्त्यातनंच व्हिडिओ चालू केले आहे. बघा, ह्या साईडला मळ्यात आले आहे मी. त्या साईडला कटर मारतात आहे, रान भरपूर वाढलं ना म्हणून कटर मारतात आहेत. तर बघा, या साईडला पण एक मळो आहे, इकडे पाणी भरपूर आहे. हे पाणथळी झाले आहेत, इकडे पाणी कायम कंटिन्यू असतं. ती दाट पण आता यांची चांगली वाढली आहे आणि ते दहे लावून पण त्यांनी घेतले नाही, हे बघा, पाच सहा दहे लावले नाही आहेत. पाणी असलं की काही टेन्शन नाही, कधी पण लावता येतं. पण ते वरचे सुके दळे आहेत ना, तिकडे वांदे होतात. पण आता पावसात नाहीसं झालं आहे, फक्त काळोख करताय बघा, पण पडत तर अजिबात नाही, थोडंसं पडणार नाही, गायब होणार. मी तुम्हाला ना जास्तीत जास्त रील्समार्फत आपली शेती मी दाखवत असतोय, पण त्याच्यात काय एवढा काय जास्त दाखवू भेटत नाही. तर आज बोललोय पूर्ण फुल व्हिडिओ बनवूया, फुल व्हिडिओ तुम्हाला दाखवूया आपली शेती कशी आहे ती. फुल व्हिडिओ बनवू काय नाही, तेवढं वेळ नसता, परत तेवढी एडिटिंग करा, आपला वेळ काय जास्त भेटत नाही. सकाळी साधारणतः आठ एक वाजता तरी आलं ना मळ्यात तर साधारण दोन तीन तास तरी चांगले भेटतात, म्हणजे साधारणतः अकरा वाजेपर्यंत तरी घरात जावं लागतं. एकची ड्युटी असतं माझी. हे बघा, आपलं ट्रॅक्टर म्हणजे पॉवर टिलर इकडे बांधून ठेवलं आहे बघा. इकडे मरणाचा रान होता, तर ट्रॅक्टरने तर काढलं आहे ना, तर जीव जायत आलो एवढं काढता काढता. बघा किती आहे. आणि एवढ्या ह्याच्यात आहे ना तर रान अजून बसत जातं, त्याचे फाल आहेत ना ते जाम होतात पूर्ण. कटर असताना आपल्याकडे तर कटर मारलं असतं तर बरं पडलं असतं. यंदा कटर घ्यायचं आहे, बघूया सबसिडीवर काय भेटत ती. ट्रॅक्टरची ट्रॅक्टरची काय सबसिडी अजून काय भेटलेली नाही.
बघा ह्याच्यात तर काय फिरवायची काय मान्यताच नाही, ह्याच्यात एकदा फिरवलं आहे ना की पूर्ण जाम होऊन जातं. आणि ही आपली दाढ बघा, तुमच्याकडे काय म्हणतात का माहीत नाही का, ही दाढ आहे. जेव्हा भात पेरलेला होता, जेव्हा भात पेरला ना तेव्हापासून पाणी आहे इकडे. काय पाण्याचं काय एवढं प्रॉब्लेम नसतं, उपलडीचे जले आहेत. बघा दाढ अजून काय भौतिक चांगली अशी वाढली नाही केवढी आहे बघा. आणि बारीक बारीक आहे, खत पण जरा उशिरात मारलेला आहे, खत पण जरा नाहीसं झाला होता. बघा जेव्हा पेरला होता ना तेव्हा बघा हे दळे आहेत ना पूर्ण भरलेले होते. आणि ह्या दळ्यात पण थोडा थोड्या कडेकडून बाजू, त्या कडेच्या बाजूने आहे ना थोडासा पाणी होता तरी पण पेरला होता. पण झाली दाढ चांगली झाली आहे, पण त्यातून वाढूक जरा वेळ जाईल. इकडे काय एवढं काय शेती लावायचं काही प्रॉब्लेम नाही, इकडे काय पाणी काय कंटिन्यू असतं, पावसाची गरज पाहिजे असं काय नाही. इकडे अजून कोणी जास्त एवढी सुरुवात नाही केली आहे. हे बघा, हे पुढचे पण दळे आहेत ना ते पण पाण्याचेच आहेत ते बघा. आणि तिकडे वरती दळे आपले हे चार दळे, हे बघा ही दाढ धरून हे चार दळे आणि त्या साईडला वरती दळे आहेत ते एकूण सहा दळे. तर इकडे आता ट्रॅक्टर फिरवून घेते आहे. आणि ह्या साईडला ना बघा पुढच्या जो कलाम पडलेला आहे, बरोबर ट्रॅक्टरच्या समोर बघा कलाम पडलेला आहे, त्या पूर्ण ह्या दळ्यात होता अर्धा, तेवढा तोडून टाकलं होतं आधी. आणि पत्तेरा बितेरा आहे ना त्या बघा तिकडे सगळं काढलेलं आहे, सगळी घाण झाली होती. त्या कलम एक फांदी आहे ना पूर्ण मोडली, म्हणजे मी रील्समध्ये दाखवलं होतं ती नाही, ह्या कलम दुसरा आहे, हे पण तोडून ठेवलं होतं. बघा ह्या साईडला लाकडा काढलं होतं याची, आणि ह्या साईडला पतेरा आहे बघा. आणि ह्या दळ्यात जर रान होता ना त्याच्या बाजूक टाकून ठेवलं आहे बघा. तर आता हे दळ्या ते फिरवून घेतोय, बघूया रान किती अडकतं याच्यात. ठेवलं होते असंच, मग म्हटलं जरा ऊन बिन पडत, माती जरा सलसलीत होत, पण काय पावसाचा काय झालं जरासं पडता माती फक्त चिकचिकीत करून ठेवता, पण म्हणण्यावर कोण पडत नाही. तर एवढा करून दुसऱ्या माळ्यात जायचं आहे.
हो बघा पाऊस पण आलो, फेरी तर येणार नाही. दुसरं झालो अर्धो झालो आणि आलो पाऊस. भुताटकी आहे एक प्रकारची. हे अजून चिकचिकीत सगळं होणार आहे. ते फाल बघा किती भरले आहेत, ते जाम झालेत. रान सारखा सारखा काढून आहे ना जीव जाय त्याचा. साईडला बघा लोक वर दाड काढतात आहेत. मला वाटतं त्यांनी शेती लाव घेतलं नाही वाटतं. आता कोण थांबत राहत नाही जास्त, लवकर शेती आटपून आपापल्या कामधंद्याक लागतात, म्हणून लोकांची धावपळ चालू असतं. आपला काय ना, आपला बाबा आरामात होत, हळूहळू काय वेळ भेटत तसं होत जायत. चाराचे आठ दिवस जातील पण होत व्यवस्थित होत. त्या मळ्यात दुसऱ्या मळ्यात प्रॉब्लेम आहे, त्या दळ्यात बघूया आता काय करायचं. तिकडची काय दाढ एवढी काय वाढली नाही आहे, पण बघू. आता आडच पाऊस पडून गेलो. हे बघा दळ्यात फक्त पाणीच पाणी झाला. ट्रॅक्टर आता फिरवलं त्याच्यात. हा बघा रान पण निघाला आहे आणि पूर्ण चिखल झालो आहे. आता तिकडे वरचे दोन दळे करतोय आणि नंतर मग आपण डायरेक्ट त्या माळ्यात जाऊया. तर आता ट्रॅक्टरची चाका लावतोय आणि दुसऱ्या माळ्यात जाऊया. तिकडे लोकांनी राग पण घेतले नाही असत. पाऊस म्हणजे एवढं पडत नाही, पण बघूया. त्या माळ्यात लवकर लावू लागतं, तिकडे लोकांना सुरुवात करतं, तिकडे पाणी नसतं. तर जास्त पाऊस पडलो ना की लोक तिकडे पाण्याची सुरुवात करतात, म्हणजे भात शेतीला सुरुवात करतात. तर आपण आता दुसऱ्या माळ्यात जाऊया तिकडच्या. आता काय लावतोय बघा वर आलंय, कस्तुरी पण आली आता. पाऊस किती पडताय बघा, बरा झाला आलास तर मोबाईलने भिजलो असतो. हो की मोबाईल भिजार. शेतला सुरुवात झाली आहे आणि तिकडे पुढची अजून करतात आहेत.
चला,
ते बघा तिकडे शेत लावतात आहेत.
चप्पल काढू, चप्पल काढू.
हा हा बघ ना, राहून दे इकडे.
हा, राहू देत ना. आ.
बघा मी आता दुसऱ्या माळ्यात आले आहे आणि इकडे शेत लावूक सुरुवात झाली आहे बघा. हे खालच्या दळ्यात या अजून पण सुरुवात झाली आहे आणि हे मध्ये दळे आहेत ना ते आपले आहेत. आणि आपली दाढ छोटी आहे म्हणून आता आपण लावणार नाही, नंतर लावणार आहे. हे बघा ह्या साईडला पण दाढ काढतात आहेत आणि त्या साईडला पण. साधारणतः पाच सहा दिवसात मळं पूर्ण भरून जायची हो. सुरुवात इकडनंच होत आहे. हे बघा त्या पुढच्या साईडला आहे ना दही लावून झालेत आहेत. मी पण आता आल्यावर हे दोन दही करून घेतलं आहे, आता बाकीचे दही करून घ्यायचे आहेत. आणि ह्या साईडला पुढच्या साईडला माड आहेत.
काय काय
हा जाऊया.
चल.
हे बघा आपली झाड वाढायचे भरपूर, आता एवढ्यात लाव घेतला असतो आम्ही. हे बघा आपली दाढ यंदा आम्ही माड्यात पेरलाव, नाही तर घराच्या समोर असता. घराच्या समोर भाजी पेरलेली आहे ना, म्हणजे वांग्याची भाजी लावलेली आहे ना, तिकडे दाढ असतात. तर यंदा तिकडे नाही लावला, इकडे खाली गेला. पण एवढी म्हणणार की वाढली नाही, नाही एवढ्यात आम्ही लाव घेतला असता. हे बघा हे बाजूक पण लावून घेतले नाही यांनी, आणि आम्हीच फक्त मध्ये राहणार आहे. आता दोन तीन दिवसात आहे ना बाजूचा बहुतेक सगळा भरून जाईल. हे बघा त्या साईडला पण लाव घेतले नाही आहे. पाऊस पडलो ना की इकडनं स्टार्ट करतात पहिले लोक. इकडे पाणी कमी असतं, त्यांनी तर पाईप लावले नाही आहे. तर बघा तिकडे पंप लावले नाही आहे. आता इकडे मोठं पाऊस चालू झालो ना की बाकीचे लोक पण लाव घेतील पटापट. तर मी आता इकडे माडात आले आहे. हे बघा हे आपले माड आहेत. हे बघा हे सगळे इकडे मोठे माड आहेत. रान बघा काय वाढलं आहे, मरणाचं रान वाढलं आहे बघा. इकडे विहीर होती पण विहिरीत ज्याला पाणीच नाही, तर सगळ्यांची विहीर इकडची फुकट गेलेत. सगळे कचरो बिचरो असत ना किंवा रान बिन असत ना, तर सगळं आम्ही ह्या विहिरीत टाकतो इकडच्या. ही विहीर पण आता गोरून टाकला आहे. आपण गेल्या वर्षी माड लावला होतो ना, ते बघा कसे झालेत बघा माड. हो ना, ह्यो आपलो माड आहे. हो तेव्हा मोठंच होतो, ह्यो लय छोटं होतो तेव्हा माड, आता केवढं झालं बघा. आणि हे ह्या साईडला माड आहेत, हे बघा, ह्यो एक ह्यो एक. अरे छोट्या माडाची वाट लागली वाटतं. अरे बापरे, ह्याचं सुरत मोडलो बघा, झालं वाटतं खराब. तर तर इकडचं साफ करू लागणार आहे, तर मधीच येईन इकडे साफ करू. आता जर काय वेळ नाही, आता शेतीची कामं चालू झाली आहेत. आणि घराशी एक फोपली पण आहेत, फोपली पण लावायची. इकडे आपले दोन फोपली आहेत, हे बघा बाजूबाजूक दोन फोपली आहेत. तर ह्या साईडला फोपली पण लावायची आहेत. गेल्या वर्षी भावानं आणले नव्हते, ते यंदा लावून घेतोय. आणि याच्या बाजूकच आपली खाडी आहे. खाडीत पाणी आता भरपूर असत, भरपूर म्हणजे वाहणी असतात. तुम्हाला दाखवतो थांबा. ही बघा खाडी, पाणी गदूळ. आणि आता पाण्यात स्पीड पण भरपूर असते. आता पाणी काय सुकत विकत नाही पावसाचं. हे बघा आता पाऊस जरा कमी आहे ना, म्हणून जरा चोख पाणी आहे.
काय रे करतोस? साफ केलं जातं सगळं. हे बघा साफसफाई झालो माडाची. तू कधी लाव घेतोस आहे? वेळ आहे? अरे आपला मधीच राहता रे, म्हणून बाकी काय नाही. हा हो आठ दिवस जाणार. अरे दाढ पण नाही वाढली आहे, घराशी असती ना तर एवढ्यात वाढली असती. अरे खाली पेरलं आणि वाट लागली. बाई काय ना, आपण मच्छामध्ये राहू. तर बघा इकडे आता पाणी भरपूर असतं खाडीत. हाऊर आलो की दाखवते तुम्हासनी. तर दरवर्षी येतं हाऊर. या माडातनं पाणी आहे ना पूर्ण भरलेलं असतं. आपले दवे पण पूर्ण भरले असतात. हाऊर येऊ दे नको तरी पण येतं हाऊर. चालेल घराशी. चला तर मग आता आम्ही घराशी चाललो. तर आता शेती आम्ही लावून घेऊ, साधारणतः चार पाच दिवसांतरी लावून घेऊ. तर दाढ थोडीशी वाढू देत. तर आम्ही आता चाललो घराशी. तर असेच व्हिडिओ येत राहतील. आज जरा बोललो फुल व्हिडिओ बनवूया, नाही तर आपले शॉर्ट व्हिडिओ येत राहतील मध्ये मध्ये. म्हणजे वेळ भेटत नाही तरी पण आपले मध्ये मध्ये शॉर्ट शॉर्ट थोडे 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 ॲड करत जातो. काम करताना तेवढं वेळ भेटत नाही करूक, तरी आपलं काहीतरी थोडाफार काहीतरी करत राहतोय. तर व्हिडिओ आता इकडे थांबवतोय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ एका पुन्हा नवीन व्हिडिओ, तिथपर्यंत बाय बाय.